Devendra Fadnavis मुख्यमंत्री असताना त्यांचे निकटवर्तीय मानले जाणारे प्रवीण परदेशी हे मुंबई महापालिका आयुक्तपदी होते. पण कोरोना रुग्णांना आटोक्यात आणण्यात ते अपयशी ठरत असल्याचं कारण पुढे करत ठाकरे सरकारने मे 2020मध्ये परदेशी यांची बदली करत त्यांच्या जागी इक्बाल सिंह चहल यांना मुंबईच्या आयुक्तपदाची धुरा दिली. यानंतर राज्यात शिंदे फडणवीस सरकार आल्यावर चहल यांची उचलबांगडी होणार असे कयास बांधले जात होते. मात्र त्यांच्यासोबतही सलगी साधत चहल हे आयुक्तपदी कायम राहिले. 3 वर्ष 10 महिन्यांचा कार्यकाळ उलटून गेल्यानंतर अखेर इक्बाल सिंह चहल यांना मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तपदावरून हटवण्यात आलंय. निवडणूक आयोगाने तसा निर्णयही घेतलाय. पहिले ठाकरे आणि आता शिंदेंचे खास असणारे इक्बाल सिंह चहल आहेत तरी कोण? यासह भाजपच्या नेत्यांनी त्यांची कशी गोची केली जाणून घेऊयात व्हिडिओमधून. महानगरपालिका आयुक्तांचा कार्यकाळ हा 3 वर्षांचा असतो. मात्र महापालिका आयुक्तांना बदली संदर्भातील 3 वर्षाचा निकष लागू करू नये अशी राज्य सरकारने केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मागणी केली होती. मात्र आयोगाने ही मागणी फेटाळून लावली आहे. परिणामी आता इक्बाल सिंह चहल यांना मुंबई महापालिका आयुक्त पदावरून पायउतार व्हावं लागतंय. मुख्यमंत्री शिंदे यांचे खास ब्लू आईड बॉय म्हणून ओळखले जाणाऱ्या इक्बाल सिंह चहल यांनी मुंबई महापालिका आयुक्त पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर कोरोना काळात त्यांनी केलेली कामगिरी उल्लेखनीय ठरली. याबद्दल त्यांचं कौतुकही करण्यात आलं. मात्र दुसरीकडे भाजप नेत्यांनी फासे टाकत चहल यांच्या विरोधात आरोपांची मालिका सुरू केली. कोरोना काळात झालेल्या कथित घोटाळ्यात इक्बाल सिंह चहल यांचाही समावेश आहे असा थेट आरोप किरीट सोमय्या यांनी लावला. या घोटाळ्याशी निगडीत ईडीने चहल यांना समन्सही बजावलं होतं. तर मोहित कंबोज यांनी चहल यांच्या युनायटेड स्टेट मालमत्तेची आयकर चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली. यावर चहल यांनी आपल्यावर झालेले आरोप फेटाळून लावले. माझ्याकडे USमध्ये 0 मालमत्ता आहे. माझ्यावर लावण्यात आलेले आरोप निराधार असून मला वादात ओढण्याचा प्रयत्न केला जातोय असं त्यांनी म्हटलं होतं. यासह शिवाजी पार्कवर ठाकरे की शिंदे गटाचा दसरा मेळावा होणार याबद्दलचे परवानगी पत्र असो किंवा ठाकरे गटाच्या आमदार ऋतुजा लटके यांना निवडणूक लढण्याकरिता BMC सेवेतून मुक्त करण्यासाठी केलेली टाळाटाळ असो, कोर्टानेही चहल यांना फटकारलं होतं. ठाकरे सत्तेत असताना ठाकरेंच्या मर्जीतले तसेच महायुती सरकार असताना चहल यांनी शिंदेंसोबत सलोख्याचे संबंध राखले. मात्र चहल यांना आता मुंबई महापालिकेच्या आयुक्त पदावरून हटवण्यात आलंय. Bureau report, My Mahanagar, Mumbai.